खालील जमीन धारण्यानुसार प्रति हेक्टरी 20,000 रुपये याप्रमाणे प्रोत्साहनपर राशी म्हणजे बोनस देण्याचा निर्णय केलेला आहे. मागच्या वर्षी 20,000 दिला होता, याही वर्षी आम्ही 20,000 रुपये.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा होण्यास सुरुवात. शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा होण्याचा मार्ग मोकळा. गेल्या काही दिवसापासून शेतकरी वर्ग प्रतीक्षित होता, पीक विमा कधी मिळणार कधी मिळणार. आता पीक विमा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती हेक्टरी 15,000 ते 30,000 पर्यंत पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. राज्याचे कृषी मंत्री आणि जे काही देशाचे कृषी मंत्री आहे यांनी जाहीर केल्यानुसार आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती या तारखेपासून पीक विमा जमा होणार आहे. शेतकऱ्यांच्यासाठी सर्वात महत्त्वाची बातमी, अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल, पीक विमा असेल, हा आता लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. 19, 20, 21 डिसेंबर 3 दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये राज्यामध्ये हेक्टरी 26,300 रुपये प्रति हेक्टरीप्रमाणे आता पीक विमा जमा होण्यास सुरुवात झाली. पहिल्या 10 जिल्ह्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. गेल्या काही दिवसापासून शेतकरी वर्ग प्रतीक्षित होता पीक विमा कधी मिळणार. आता हा पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. गेल्या काही दिवसापासून शेतकरी वर्गाकडे जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या ठिकाणी आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली होती. अतिवृष्टीनंतर शेतकरी वर्ग अडचणीत आला होता, पीक विमा हा कधी मिळणार, कारण का अतिवृष्टीमध्ये मोठ्या प्रमाणात शेताचं नुकसान असेल, पिकांचं नुकसान असेल, रस्त्यांचं नुकसान असेल, त्याचबरोबर विहिरींचं नुकसान असेल, अशा मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होतं. आता या नुकसानीनंतर किती पीक विमा मिळणार हे बघणं आपल्याला गरजेचं होतं. कारण का बघा, अतिवृष्टीमुळे नुकसानीनंतर जे शेतकऱ्यांना नवीन पीक उभं करणं असेल, त्याचबरोबर बियाणे खरेदी करणं असेल किंवा नवीन रब्बी सीझन उभं करणे, यात मोठा सामना, कष्टाचा सामना करावा लागत होता. परंतु आता पीक विम्याचा मार्ग मोकळा झाल्यानंतर पीक विमा जमा होणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना थोडी आता आशा निर्माण झाली आहे. कारण का 17,000 ते 30,000 प्रति हेक्टरी जे काही वेगवेगळे जिल्हे आहे या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळा पीक विमा जमा होणार आहे. याचं कारण असं आहे की जे काही केलेल्या सरकारने सर्वेक्षणानुसार जे काही राज्यामध्ये पीक विम्याची रक्कम ही तफावत का आहे, तर याचं महत्त्वाचं कारण म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी वेगवेगळ्या नुसार वेगवेगळी झालेली आहे. त्यानुसार आता पीक विमा जमा होणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये 25,000, काही जिल्ह्यांमध्ये 15,000, काही जिल्ह्यांमध्ये 35,000 पर्यंत पीक विमा जमा होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. गेल्या काही दिवसापासून शेतकरी वर्ग प्रतीक्षित होता, आता पीक विमा कधी मिळणार याचा मार्ग मोकळा झाला आहे. गेल्या काही दिवसामध्ये शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आपण घेऊन आलो आहे. त्याआधी ज्या शेतकऱ्यांनी अजूनही KYC update केलं नाही त्यांच्यासाठी सर्वात मोठी घोषणा, KYC जर आपण अपडेट केलं नाही तर पीक विमा लवकरात लवकर येण्याचा मार्ग मोकळा होणार नाही. कारण KYC मुळे 6 ते 7 लाख शेतकऱ्यांचा पीक विमा रखडलेला आहे. आता आपण बघूया की कोणत्या जिल्ह्यामध्ये किती पीक विमा जमा होणार आहे. लातूरमध्ये 25,000 पर्यंत पीक विमा जमा होणार आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये अजूनही पीक विमा रखडले आहे. विदर्भामध्ये यवतमाळ, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम उर्वरित 34 जिल्ह्यांमध्ये 50% पेक्षा कमी पीक विमा आपल्याला अपेक्षित आहे. तसेच लातूर परभणीमध्ये सोयाबीन, कापूस 50 ते 75,000 75% पर्यंत पीक विमा आहे 25,000 पर्यंत अपेक्षित. छत्रपती संभाजीनगर पीक विम्याचे वितरण अपेक्षित आहे. अहिल्यानगरमध्ये मोठ्या प्रमाणात पीक विमा अजूनही येणं आपल्याला पाहायला मिळतं. हिंगोलीमध्ये सोयाबीन कापूस 25,000 पर्यंत अपेक्षित आहे. बीडमध्ये भरपूर पीक विमा मिळण्याची शक्यता आहे. नांदेडमध्ये दिलासादायक अपडेट आपल्याला बघता येईल. जालनामध्ये सोयाबीन कापूस 80% पर्यंत नुकसान नोंदवलेलं आहे, 25,000 ते 30,000. धाराशिवमध्ये सोयाबीन कापूस 75% नुकसान नोंदवलेलं आहे, 25,000 ते 30,000. येत्या काही दिवसामध्ये आपण जर बघितलं तर पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट आपल्यासाठी घेऊन आला आहे. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं असेल पीक विमा संदर्भातील अपडेट आपण चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. व्हिडिओ आपणास आवडत असेल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. पीक विमा 2025 सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरात लवकर पीक विमा मिळण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. नवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. पीक विमा संदर्भातील अपडेट्स असतील, KYC update असतील किंवा इतर पीक विम्याच्या लेटेस्ट प्रॉब्लेम्स असतील, हे सर्व आपण चॅनलच्या माध्यमातून लवकरात लवकर घेऊन येत असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.